छत्रपती संभाजीनगरच्या लोकसभेचा निकाल ज्या पद्धतीनं लागला त्या पद्धतीनं विचार केला तर कदाचित विधानसभेची सूत्र वेगळी असू शकतात किंवा धक्कादायक असू शकतात किंवा जशी होती तशीच असू शकतात. हे तिन्ही तर्क वितर्क आपापल्या ठिकाणी अनेक लोक करतायत. पण आता या सगळ्या शक्यतांमध्ये नेमका फॅक्ट काय आणि नेमका कोणत्या आमदारांचा पत्ता कट होणार आणि कोणत्या आमदारांना घरी बसावं लागणार या सगळ्या संदर्भात या व्हिडिओच्या माध्यमातून चर्चा करूया. अर्थातच अजूनही तुम्ही आपल्या Maharashtra Bhumiच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आत्ता सबस्क्राईब करा. आता छत्रपती संभाजीनगरचा विचार केला म्हणजे आपण शहरापुरतं सध्याच्या व्हिडिओमध्ये बोलूयात. शहरामध्ये एकूण तीन आमदार आपल्याला पाहायला मिळतात, म्हणजे यांचा मतदारसंघ जर पाहिला तर मध्य, पूर्व आणि पश्चिम. आता ह्या तिन्हीचं नावं जर आपण पाहिली आमदारांची तर पश्चिममध्ये संजय शिरसाट आहे, मध्यमध्ये जयस्वाल आहेत, त्याच्यानंतर जर पूर्वामध्ये गेलो तर तिकडे अतुल Save आहेत. म्हणजे हे सगळं समीकरण जर पाहिलं तर या तिन्हीचा विचार केला तर ही विधानसभा थोडीशी वेगळी होऊ शकते. कारण आताची जी काय आतापर्यंतची जी काही समीकरणं आपण पाहिली किंवा जे काही बदल होत आहेत, म्हणजे आपण असाही एक व्हिडिओ केला आहे की त्यामध्ये आपण सांगितलं की कदाचित दोन हजार चौदाची पुनरावृत्ती होऊ शकते अशी शक्यता आता वर्तवली जाते. कारण की ज्या पद्धतीनं लोकसभेत जागा वाटपावरून तिढा निर्माण झाला होता तशी शक्यता विधानसभेला होऊ शकते किंबहुना त्याच्यापेक्षा जास्त होऊ शकते. आता जर आपण पश्चिमचंच उदाहरण घेतलं तर पश्चिममध्ये आता जे काही राजू शिंदे होते ते राजू शिंदे भाजपाकडून ठाकरे गटात गेलेत. अर्थात ठाकरे गटात ते कशासाठी गेलेत हे सर्वांना माहिती आहे, कारण शिंदे गटात शिरसाट आहेत आणि त्यांच्या विरुद्ध जे कोणी उभे राहील किंवा सक्षम उमेदवार म्हणून ठाकरे गट शिंदे यांना उभं करतील. कारण मागच्या निवडणुका जर आपण पाहिल्या तर ते अपक्ष जरी लढले असले तरी चांगली मतं त्यांनी घेतली होती आणि आता ठाकरे गटाकडून त्यांना अधिकृत उमेदवारी मिळाली तर समीकरणं वेगळी होतील. अशामध्ये कदाचित संजय शिरसाट यांना घरी बसावं लागेल असं बोललं जातं आहे. कारण हा एकूण जर आपण पाहिलं म्हणजे दोन हजार एकोणावीसची जर आकडेवारी पाहिली तर जितकी मतं त्यांना होती किंवा राजू शिंदे जितक्या मतांनी पडले त्या मतांपेक्षा वंचितची आणि एम I एमची मतं जास्त होती. यावेळेस तसं जर झालं नाही किंवा मतांची विभाजनी टाळल्या गेली, महाविकास आघाडीची एकाच ठिकाणी ताकद लागली तर अर्थात त्यांना हरवणं फार काही मोठं नाही आहे असंही महाविकास आघाडीचे कार्यकर्ते बोलतायत. आणि आकडेवारीकडे लक्ष दिलं तर तितकं खरोखरच ते अवघड जाईल असं वाटत नाही. पण अर्थात बदलणारी समीकरणं किती बदलती यावरही ते गणित अवलंबून असणार आहे. आता दुसरा भाग म्हणजे आता त्यांचा पत्ता कट होणार नसला तरी निवडणुकीत मात्र ते यांचा पराभव होऊ शकतो अशी शक्यता बोलली जाते. जर आपण मध्यचा विचार केला तर मध्यमध्ये पहिल्यापासून किशनचंद तनवानी आणि pradeepjaiswal यांचा एक पहिल्यापासून आपण एक विरोधात्मक समीकरण पाहत आलोय. म्हणजे मागच्या काही निवडणुकीचा जर आधार घेतला तर त्यांनी एकमेकांचं मन जिंकून किंवा एकमेकांना म्हणवून एकानी पाठिंबा द्यायचा आणि एकानं निवडणूक लढवायची असं समीकरण मागच्या वेळेस पाहायला मिळालं. पण दरवेळेस तेच समीकरण होणार नाही. अर्थात ह्यावेळेस किशनचंद तनवाणी ऐकणार नाहीत असं बोललं जात आहे. जर असं समीकरण झालं तर याच्यामध्ये आणखी एक गोष्ट आपल्याला लक्षात घेण्यासारखी की मध्यमधून राष्ट्रवादी बऱ्याचदा उमेदवार देते, काँग्रेसचं प्राबल्य तिथं नसलं तरी ते पूर्वमध्ये, त्याबद्दल आपण बोलूच. पण जर आपण मध्याचा विचार केला तर राष्ट्रवादीचा उमेदवार असतो, सोबत एम I एमचा उमेदवार असतो. आता ह्या सगळ्यांना टक्कर देण्यासाठी म्हणजे दोन हजार चौदाचा जर विचार आपण केला तर तिथं दोन्ही मध्ये दोघांच्या भांडणात imtiaz jaleel निवडून आले होते. तसं पुन्हा होऊ नये म्हणून दोन हजार एकोणावीसला किशनचंद तनवाणी यांनी माघार घेतली होती, पण अर्थात आता दोन हजार चोवीसला ते माघार घेणार नाहीत. आणि इथून जर राष्ट्रवादी शरद पवार गटाने जर आग्रह धरला आणि त्यांना जर जागा सुटली तर इथून तनवाणी जे आहेत ते कुठे ना कुठे शिंदे गटाकडे जाऊ शकतात असं एकंदरीत समीकरण दिसतं. आणि जर ते शिंदे गटाकडे गेले तर आपसुक प्रदीप जैस्वाल यांचं तिकीट बाद होऊ शकतं किंवा त्यांना घरी बसावं लागू शकतं असं एकंदरीत दिसतंय. आता यामधला जर आपण तिसरा मतदारसंघ पाहिला पूर्वचा, आता पूर्वमध्ये Save यांचं वर्चस्व जरी असलं तरी दोन हजार चौदा दोन हजार एकोणीस ही दोन्ही निवडणुका आपण पाहिल्या तर फार मोठ्या फरकानं ते जिंकलेले नाही आहेत. म्हणजे चांगली टसल झाली होती, अर्थात दहा बारा हजार किंवा तेरा हजार हे काही समीकरण तिथं पाहायला मिळालं होतं. अर्थात जोपर्यंत तिथं राजेंद्र दर्डा निवडणूक लढवत होते तिथली समीकरणं वेगळी होती, पण जेव्हा राजेंद्र दर्डा यांनी माघार घेतली आणि आता तिथं जोर जास्त एम एमचं चालायला लागला दुसऱ्या क्रमांकावर, तेव्हा मात्र समीकरणं बदलली. पण यावेळेस काँग्रेसचा जो काही लोकसभेत एकंदरीत प्रदर्शन पाहायला मिळालं त्यामुळे इथून काँग्रेस आता आपल्या हक्काची जागा म्हणून इथून उमेदवार देऊ शकते आणि काँग्रेसने इथून उमेदवार दिला तर वेगळी समीकरणं असू शकतात. पण तरीही अतुल Save यांना हरवणं इथून तरी अवघड दिसतंय. पण शहरातलं एकूण समीकरण जर आपण पाहिलं तर एकाचा पत्ता कट होऊ शकतो आणि एकाची आमदारकी धोक्यात आहे असं एकंदरीत दिसतंय. याबद्दल तुम्हाला काय वाटतं कमेंट करून नक्की सांगा. धन्यवाद.